इथे मी मस्त असे टम्म फुगलेले आणि मऊ असे पालक पराठे बनवलेले आहेत. बघू शकता अगदी छान असा टम्म फुगलेला आहे. काल मी रात्रीच पालक घेऊन आलेले होते, तर म्हटलं चला आता यापासून सकाळी मी मुलांना डब्यासाठी पालक Paratha बनवलेला आहे. अगदीच Tasty लागतो. तर रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे मी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर आता हा शिजायला टाकणार आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि पाण्यामध्ये हा धुवून घेतलेला पालक टाकलेला आहे. इथे मी बरोबर एक जुडी पालक घेतलेला आहे. आता मी हा ही जी कढई आहे ना ती गॅसवरती ठेवलेली आहे आणि आपल्याला हा जो पालक आहे ना तो चांगला शिजवून घ्यायचा आहे. थोड्याच वेळामध्ये इथे बघू शकता पालक छान असा शिजलेला आहे. पालक एकदा शिजला की मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद करून कढई मी खाली घेतलेली आहे आणि इकडे मी बाजूला एक थंड पाण्याचं पातेलं घेतलेलं आहे. आणि आता मी काय करणार आहे, हा जो शिजलेला पालक आहे ना तो एकदम अशा थंड पाण्यामध्ये टाकायचा आहे. असं केलं म्हणजे काय होतं, पालकची ज्यावेळेस आपण पेस्ट बनवणार आहे ना तर ती पेस्ट आहे ना ती अगदी हिरवीगार राहते, याचा कलर आहे ना तो चेंज होत नाही, म्हणजेच त्या पेस्टचा कलर काळा पडत नाही. जर तुम्ही पा अशा थंड पाण्यामध्ये नाही ना टाकलं तर त्या पालकच्या पेस्ट आहे ना ती अशी काळपट दिसते. त्यामुळे आपण असं थंड पाण्यामध्ये एकदा पालक असा बुडवून घ्यायचा आहे. इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक टाकल्यानंतर इथे आता मी लसूण, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, एक इंच आलं आणि दोन हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्ही हे सर्व साहित्य आवडीप्रमाणे कमी जास्तही करू शकता. आता आपल्याला याची छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्याच्या अगोदर इथे मी थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर ही टाकलेली आहे. आता छान अशी याची पेस्ट बनवून घेऊया. इथे बघू शकता मी छान अशी पालकची पेस्ट बनवलेली आहे. ही पेस्ट आहे ना ती अगदी स्मूथ बनवायची आहे, जास्त मोठी ठेवायची नाही, म्हणजे आपले पालक पराठेही अगदी छान सॉफ्ट होतात. आणि बघू शकता पेस्टचा कलरही अगदी हिरवागार राहिलेला आहे. आता मी इथे पालक Paratha बनवण्यासाठी कणिक मळून घेणार आहे. त्यासाठी सुरुवातीला इथे मी हे गव्हाचं पीठ चाळून घेत आहे. सुरुवातीला इथे मी एक वाटी पीठ चाळून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आणखी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तेही चाळून घेत आहे. कोणताही Paratha बनवायचा असेल आणि अगदी सॉफ्ट आणि परफेक्ट Paratha बनवायचा असेल ना तर हे जे आपण पीठ घेतो ना ते चाळून घ्यायचं, म्हणजे आपले पराठेही अगदी सॉफ्ट तयार होतात. इथे मी बरोबर दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये जी आपण तयार करून घेतलेली पालक पेस्ट आहे ना ती टाकलेली आहे. आणि जे मिक्सरला थोडंफार शिल्लक राहतं ना तेही आपण नंतर पाणी ओतून याच्यामध्ये वापरणार आहे. त्यानंतर इथे मी चवीनुसार मीठही टाकलेलं आहे. आता याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये आणखी मसाले वगैरे टाकायचे असतील तरी टाकू शकता. मी याच्यामध्ये टाकत नाही कारण तर ऑलरेडी मी याच्यामध्ये जिरं, ओवा वगैरे घातलेला आहे. एवढ्याच प्रमाणामध्ये आपण जरी पालक Paratha बनवला तरी खूप Tasty होतो. पालकची पेस्ट आणि मीठ व्यवस्थित मिक्स करून व्यवस्थित असं मी ही कणिक मळून घेणार आहे. सुरुवातीला जी पालकची पेस्ट आहे ना तेवढ्यामध्येच मी ही कणिक मळलेली आहे किंवा पीठ मळलेलं आहे आणि जशी गरज लागेल तसं याच्यामध्ये पाणी ओतून आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. इथे मी काय केलेलं आहे, मिक्सरचं जे भांडं होतं ना त्याच्यामध्येच पाणी ओतलेलं होतं, म्हणजे त्याला जी चिकटलेली जी पालकची पेस्ट आहे ना तीही आपली वाया जाणार नाही. तर बघू शकता अगदी सॉफ्ट असा मी हा गोळा मळून घेतलेला आहे आणि जास्त घट्ट पीठ मळायचं नाही. आपण नेहमी चपातीसाठी जसं सॉफ्ट किंवा मऊ मळतो ना त्याच पद्धतीने मध्यम कन्सिस्टन्सीचं मळायचं आहे. आता आपल्याला ही जी कणिक आहे ना ती दहा मिनिटे भिजण्यासाठी ठेवायची आहे. म्हणजे अशी भिजण्यासाठी ठेवली ना आपले पालक पराठेही अगदी सॉफ्ट मऊ होतात आणि टम्म फुगले जातात. त्यामुळे ही कणिक नक्की दहा मिनिटे कमीत कमी भिजायला ठेवा. आणि कणिक भिजत आहे तोपर्यंत तुम्ही भाजी वगैरे साईडला करू शकता. आता दहा मिनिटानंतर कणिक छान भिजलेली आहे. आता मी काय करत आहे, थोडंसं गव्हाचं पीठ साईडला एका प्लेटमध्ये घेतलेलं आहे आणि ते पीठ हाताला लावून अशी छान असा याचा छोटा आकारामध्ये गोळा काढून घेत आहे. तुम्हाला जेवढ्या आकाराचा Paratha बनवायचा आहे त्या आकारामध्ये तुम्ही या कणकेपासून गोळा काढून घेऊ शकता. आणि इथे मी सुक्कं पीठ गव्हाचं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हा गोळा बुडवून आता मी इथे पालक Paratha लाटून घेणार आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हा Paratha लाटत आहे. आपली कणिक अगदी मऊ आणि मध्यम कन्सिस्टन्सीची असल्यामुळे अगदी परफेक्ट हा Paratha लाटला जातो. अगदी जास्त याला दाबायचीही गरज नाही. आणि इथे बघू शकता अशा पद्धतीने मी हा गोळा आहे ना तो थोडासा लाटून घेतलेला आहे. त्याच्यानंतर त्याच्यावरती मी थोडंसं तेल लावून घेत आहे. जसं आपण चपातीला तेल लावतो त्याच पद्धतीने तेल लावलेलं आहे. त्याच्यावरती थोडंसं गव्हाचं पीठ असं भुरभुरायचं आहे आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने मी घडी घालून घेत आहे. मी ते चौकोनी आकारामध्येच हा पालक Paratha बनवत आहे. तुम्हाला जर आणखी वेगळ्या आकारामध्ये किंवा गोल आकारामध्येच बनवायचा असेल तरीही बनवू शकता. त्रिकोणी आकारामध्येही पालक Paratha बनवला जातो.
तर बघू शकता अशा पद्धतीने घडी घालून पुन्हा एकदा मी ही गव्हाच्या पिठामध्ये बुडवलेलं आहे आणि अशा पद्धतीने हा पालक Paratha लाटून घेत आहे. अगदी अशा पद्धतीने पालक Paratha लाटा, अगदी छान असा टम्म फुगला जातो. आणि हा जो पालक Paratha आहे ना तो लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचा आहे, जास्त दाबायची गरज नाही. तर बघू शकता अगदी हलक्या हाताने मी इथे पालक Paratha लाटून घेत आहे. आणि हा जो पालक Paratha आहे ना तो अगदी पातळ असा लाटायचा नाही. नेहमी आपण चपाती जशी मध्यम कन्सिस्टन्सीची ठेवतो ना, म्हणजे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने हा पालक Paratha लाटून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, जर पातळ लाटलं ना तर तो पालक Paratha फुगत नाही. त्यामुळे हा पालक Paratha थोडासा आपण मध्यम कन्सिस्टन्सीचा ठेवायचा आहे. इथे मी पालक Paratha छान असा लाटून घेतलेला आहे आणि गॅसवरती तवा गरम करून घेतलेला आहे आणि त्याच्यावरती हा जो पालक Paratha आहे ना तो मी भाजून घेत आहे. दोन्ही साईडनी थोडासा पालक Paratha भाजून घेतला ना त्याला आपण तुमच्या आवडीनुसार तूप, तेल किंवा बटरही लावू शकता. इथे मी या पालक पराठ्याला तूप लावून घेत आहे. तूप लावलं की पराठ्याची टेस्ट आहे ना ती खूप अप्रतिम लागते. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने पालक Paratha बनवून पहा. बघू शकता मस्त असा आपला टम्म अगदी पुरणपोळी जशी फुगते त्या पद्धतीने हा पालक Paratha फुगलेला आहे. अगदी सॉफ्टही तयार होतो. आणि अशाच पद्धतीने मी सर्व पालक पराठे जे बनवलेले आहेत ना ते अशाच पद्धतीने टम्म फुगलेले आहेत. तुम्हीही एकदा या पद्धतीने नक्की पालक Paratha बनवून पहा. आणि या सीझनमध्ये ना आता नवीन नवीन ताज्या भाज्या येत आहेत, त्यामुळे या सीझनचा अशा पद्धतीने नक्की पालक Paratha बनवून पहा. अगदी छान लागतो आणि मुलांना शाळेच्या डब्यासाठीही किंवा ऑफिसच्या डब्यासाठीही आपण अशा पद्धतीने पालक Paratha देऊ शकतो. सकाळच्या नाश्त्यासाठीही बनवू शकतो किंवा दुपारच्या जेवणामध्ये Lunch मध्येही बनवू शकतो. बघू शकता हाही पालक Paratha अगदी टम्म फुगलेला आहे. मी जेवढे सारे पालक पराठे बनवलेले होते ना तेवढे सगळेच अशा पद्धतीने छान टम्म फुगलेले होते. अगदी मस्त असे हे पालक पराठे चवीलाही छान झालेले होते. तुम्ही नक्की माझ्या या पद्धतीने पालक पराठे बनवून पहा. इथे मी सर्व पालक पराठे बनवून घेतलेले आहेत आणि बघू शकता अगदी सॉफ्ट हे सर्व पालक पराठे तयार झालेले आहेत. हे पालक पराठे आहेत ना ते आपण दही बरोबर, टोमॅटो सॉस बरोबर किंवा इथे मी टोमॅटोची चटणी बनवलेली आहे त्याच्याबरोबरही खायला खूप जास्त Tasty लागतात.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.